नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. वेध विधानसभेचे या आपण आज लातूर जिल्ह्यातील लातूर शहर या मतदारसंघाची माहिती जाणून घेतो. तसा पूर्वी लातूर म्हणून हा मतदारसंघ होता. 1957च्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून केशवराव सोनवणे हे विजयी झाले. 1957ला पण, 1962ला पण तेच या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून विजयी झाले. 1967ची निवडणूक या मतदारसंघातून लक्षणीय अशी, कारण काँग्रेसचे बडप्रस्थ असलेले केशवराव सोनवणे यांच्या विरोधात तरुण नवखा समाजवादी विचाराचा असा उमेदवार प्रजा समाजवादी पक्षाने इथून डॉक्टर बापूसाहेब काळदाते यांच्या रूपाने उभा केला. लढत अगदी काटेकी अशी झाली आणि या लढतीत बापू काळदाते यांनी केशवराव सोनवणे यांना पराभूत करत जॉईंट किलर म्हणून आपलं नाव लातूर मतदारसंघाच्या इतिहासात. पुढं 1971-72ला जी लातूर विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत काँग्रेसनंही चेहरा बदलण्याचा निर्णय घेतला आणि त्या मतदारसंघातून मूळचे चाकूरचे राहणारे पण लातूरात स्थायिक असलेले पेशानं वकील आणि शांत संयमी स्वभावाचे असे शिवराज पाटील चाकूरकर यांना उमेदवारी दिली. त्यांनी निवडणूक जिंकली आणि त्याचनंतर पुढची निवडणूक 1978ची पण शिवराज पाटील यांनीच इथून जिंकली. सलग दोन वेळा केशवराव सोनवणे नंतर शिवराज पाटील यांनी या मतदारसंघातून निवडून येण्याचा मान मिळवला. पुढं 1980ला या मतदारसंघातून शिवराज पाटील चाकूरकर हे लोकसभा निवडणूक लढवणार असल्यामुळं तरुण तडफदार अशाच विलासराव देशमुख यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांनी आपली ही पहिली निवडणूक सहजपणे जिंकली. पुढं 85लाही विलासराव देशमुखच या मतदारसंघातून विजयी झाले. 90ला या मतदारसंघात विलासरावांनीच विजय मिळवला. मात्र 1995च्या निवडणुकीत मतदारसंघातून तेच विजयी होतील असं चित्र असताना त्यांचा एक भाषणातील एक शब्द मामूली हा संपूर्ण लातूर शहर बाजारपेठ आणि ग्रामीण भागात पण फिरला. त्या मामूलीचा त्यांच्या विरोधकांनी मा म्हणजे मारवाडी, मू म्हणजे मुस्लिम आणि ली म्हणजे लिंगायत असा अर्थ काढत विलासरावांना विरोध करण्याचं ठरवलं आणि विरोधी पक्ष म्हणजे जनता दलाचे उमेदवार असलेल्या शिवाजीराव पाटील कव्हेकर यांना या मतदारसंघात मतदारांनी सहकार्य केलं आणि विलासराव देशमुख यांचा त्या मतदारसंघात पराभव झाला. त्या पराभवामुळे विलासराव काही काळ थोडे चलबिचल त्यांची झाली होती. मात्र नंतर त्यांनी शांतपणे एवढं विधान 5 वर्ष घालवायचं ठरवलं आणि परत ते एक 1999च्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे राहिले आणि त्यांनी शिवाजीराव पाटील कव्हेकर यांना मोठ्या फरकाच्या मताधिक्यानं पराभूत करत परत विधानसभेची पायरी चढली आणि त्यानंतर काही काळातच ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण झाल्याचं आपण पाहिलं. पुढच्याही निवडणुकीत 2004लाही विलासराव देशमुख यांनीच या मतदारसंघातून बाजी मारली. पुढं मतदारसंघांचं परिशीलन झालं. 2004च्या निवडणुकीत नंतर हा मतदारसंघ, या मतदारसंघाची रचना बदलली गेली. या मतदारसंघाला पूर्वी लातूर तालुक्यातील असलेला मुरुड, गातेगाव, गादवड हा परिसर बाजूला आणि फक्त लातूर शहर आणि आसपासची 2-4 खेडी असा हा लातूर शहर मतदारसंघ तयार. 2009च्या निवडणुकीसाठी या मतदारसंघातून काँग्रेस पक्षाने विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अमित देशमुख यांना उमेदवारी दिली आणि या निवडणुकीत अमित देशमुख पहिल्या वेळी या मतदारसंघातून. 2014लाही परत या मतदारसंघातून अमित देशमुख हेच काँग्रेसचे उमेदवार म्हणून लढले आणि विजयी झाले आणि 2019ला अमित देशमुखांनी काँग्रेस उमेदवार म्हणून आपल्या विजयाची हॅट्रिक केली. लातूर एकूण पूर्वीपासून ते 2019च्या निवडणूकपर्यंत या मतदारसंघातून सर्वाधिक विजय मिळवला तो विलासराव देशमुखांनी. ते 5 वेळा त्या या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव, ज्येष्ठ चिरंजीव अमित देशमुख हे 3 वेळेस विजयी झाले. तर केशवराव सोनवणे आणि शिवराज पाटील चाकूरकर या प्रत्येकाने या दोघांनी प्रत्येकी 2 वेळेस इथून विजय मिळवला. तर या मतदारसंघातून दोन्ही वेळेस काँग्रेस विरोधी जे उमेदवार विजयी झाले, एक म्हणजे डॉक्टर बापूसाहेब काळदाते आणि दुसरे शिवाजीराव पाटील कव्हेकर हे एक एकदा विजयी झाले आहेत. तसं या मतदारसंघावर काँग्रेसची पकड आहे. त्यातही विलासराव देशमुख कुटुंबियांचं इथं तसं बऱ्यापैकी मतदारात त्यांच्याबद्दल आस्था आहे. आता 2024ला येऊ घातलेल्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील, त्याचबरोबर भाजपकडून आणखी एक दोघं जण निवडणूक लढविण्यासाठी उत्सुक आहे आणि ते तशी तयारी पण करत आहे. त्यामुळं यावेळी अमित देशमुख हेच महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे या मतदारसंघातून उमेदवार असतील हे नक्की, आणि त्यांच्या पुढं मग उमेदवार महायुतीचा कोण असेल हे येत्या निवडणूक लागल्यानंतर स्पष्ट होईल. आज घडीला तर या मतदारसंघातून त्याही वेळी अमित देशमुख हे आपल्या विजयाचा चौकार मारतील असंच वातावरण आहे. आज पुरतास एवढंच. धन्यवाद.